सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. तर आज आहे संडे आणि आज होते आमच्या घराची साफसफाई. तर बघूया मम्मी काय साफ आणि म्हणजे काय घराची साफसफाई होते. मम्मी, आज काय साफसफाई होते?
हम्म आज आज ते घर साफ, कारण की दिवाळी दसरा येते ना, त्यासाठी घर साफ करावे लागेल.
हम्म?
तर आज होणार आहे पूर्ण घराची सफाई. गोधड्या तर धुवून झाल्या आहेत, कपड्यांना आता झाकून देते, कारण की घर साफ करताना त्याच्यावर काही पडायला नको. देवाराही मला झाकायचा आहे, तोही व्यवस्थित साफ करून व्यवस्थित त्याला झाकून देते. पहिल्यांदा कपडे झाकते, नाहीतर पूर्ण घाण त्याच्यावर पडेल.
ठीक आहे, जोपर्यंत मम्मी कपडे हे करते तोपर्यंत जाऊया पिल्लूकडं. हे हे बघा, इथं बसलंय. हॅलो मम्मी, हे बघा, ह्याला बाहेर ठेवलं कारण की घरात ठेवलं तर हा असा काही साफसफाई करू नाही देणार. पहिले कुठून स्टार्ट करणार आहे?
देवार पण झाकावं लागेल. मोठ्या झाडू नसल्यामुळे असं बांधून घेतलं, याच्याने इझी पडतं घर साफ करायला, तर प्रॉब्लेम होते फार.
तर ही झाली आमची घराची साफसफाई चालू.
हर हफ्त्यामध्ये घर साफ होतं गाईस, तरी बघा किती घाण आहे.
इथे इथे थोडंसं शेदेक वरती. हा बघा पिल्लू कसा बघतोय. <laughs> काय होतंय आज घरात? हे <laughs> पिल्लू, घरने साफसफाई बिराणी.
तर फ्रेंड, तुमच्या घराची अशी तर हे कपडे राहून गेलेले काढायचे, बाकी तर सर्व झाकले आहेत मी, पण हे कपडे राहून गेलेले कारण की हे घर आतमध्ये सुकवले होते ना, तर माझ्या लक्षातच नाही राहिले ते काढायचे. आता ते काढले, नाहीतर याच्यावर पण घाण पडले. आता ही झाकून देते मी, त्याच्यानंतर मग पूर्ण घर साफ करायला घेते.
हे याच्यामुळेच डोक्यावर बांधले, कारण की ही जर घाण आहे ना ती डोक्यावर नको पडायला, त्याच्यामुळे असं बांधले मी.
तर काय सगळं घर ऑलरेडी आता साफ झालं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण घर आता क्लीन झालं आहे आणि खूप थकलो आम्ही घर साफ करून. काय नाही, आता फक्त थोडंसं बाकी आहे बस. तर आजच्यासाठी एवढंच, बाय बाय. आता मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेट भेटणार. बाय.
हॅलो फ्रेंड्स, तर आता सर्व काम झालं आहे आणि मला लय जोरात भूक लागलेली, तर आता मी जेवायला बसली आहे. बनवला आहे खिचडी भात, या सर्वांनी खायला. सकाळी अकरा वाजेपासून लागलेली, आता वाजले दोन, दोन वाजता काम माझं संपलं आहे. आता जास्ती काय नाही, फक्त बस गोधड्या तर धुवून झाल्यात, आता फक्त भांडे धुवायचे आहेत, ते तर मी कधीही धुवू शकते.